सोशल मीडियावर झालेल्या प्रेमातून तरुणी पंजाबहून थेट रत्नागिरीमध्ये दाखल झाली. तरुणी रत्नागिरीमध्ये येताच तिच्या प्रियकराचा फोन not reachable येऊ लागला. त्यामुळे आपली फसवणूक झाल्याचं तरुणीला समजलं. यावेळी एका मोबाईल दुकानदाराच्या सतर्कतेमुळे तरुणी सुखरूप आपल्या घरी पंजाबला परतली आहे. नेमकं काय घडलं आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. वर्षभरापूर्वी Instragram या सोशल मीडियावर झालेल्या प्रेमातून पंजाबमधील तरुणीनं थेट रत्नागिरी गाठली. पण रत्नागिरीमध्ये येताच आपली फसवणूक झाल्याची बाब या तरुणीच्या लक्षात आली. दोनच दिवसापूर्वी झालेला सर्व प्रकार तरुणीने प्रसारमाध्यमासमोर येत उघड केला आहे. कारण पंजाबहून रत्नागिरीला आलेली तरुणी संबंधित तरुणाला रत्नागिरी रेल्वे स्थानकावर उतरून फोन करत होती. सोशल मीडियावर त्याला मेसेज करत होती, पण रिप्लाय मिळत नव्हता. शिवाय उचलला गेलेला फोन कुणी भलत्याच तरुणीने उचलण्याचा दावा देखील तिने केलेला आहे. आपली फसवणूक झाल्याची बाब लक्षात आल्यानंतर कुठंतरी नोकरी करून पैसे कमवून आपल्या घरी परत जायचं या इराद्याने कामाचा शोध सुरू केला. पण त्याचवेळी मोबाईल दुकानदारातील दुकानदारानं या तरुणीची विचारपूस केली. त्यानंतर सर्व प्रकार समोर आला. या संपूर्ण प्रकरणात पोलिसांनी तरुणीच्या कुटुंबियाशी संपर्क केला. दरम्यान तरुणी तिच्या पंजाबमधील मोहाली इथल्या गावात परतली आहे. तर तिला फसवणाऱ्या तरुणाविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. संबंधित आरोपीचा शोध देखील सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. आपण सर्वजण सोशल मीडियाचा वापर करतो. या सोशल मीडियाचा आपल्याला फायदा देखील होतो. या सोशल मीडियामुळे सर्वसामान्य गरीब कुटुंबातील मुलं पुढे जाऊन खूप यशस्वी झाले आहेत. तसेच या सोशल मीडियामुळे जग अतिशय जवळ आलं आहे. याशिवाय सोशल मीडियामुळे अनेक जणांना लहानपणाची मित्र आणि मैत्रिणी पुन्हा भेट झाली आहे. पण असं काही असलं तरी काही गोष्टीचा वापर एका विशिष्ट मर्यादेपर्यंत करायला हवा, अन्यथा त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागू शकतात. विशेष म्हणजे सोशल मीडियाचा वापर करताना आपण सतर्क असायला हवं, अन्यथा याच सोशल मीडियाच्या माध्यमातून आपली फसवणूक होऊ शकते. त्यामुळे आपल्याला हमेशा सावधान आणि सतर्क राहिले पाहिजे. या पुढील अपडेटसाठी आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओजसाठी Bhau Chi Baat या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय हिंद.